पावसाळा आपल्यापैकी बऱ्याच जणांचा आवडता ऋतू, बरोबर? पावसाळा आला की वातावरण मस्तच होतं. पावसाच्या सरी, गरम चहा, भजी आणि छानसं थंड हवामान. पण याच पावसात आपण बऱ्याच वेळा आपल्या शरीराची आणि विशेषतः पायांची काळजी घेत नाही, त्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग सुरू होतात प्रॉब्लेम्स. सतत पाणी, चिखल, दमट मोजे आणि ओले शूज यामुळे आपले पाय खरं तर खूप खराब होऊ लागतात. आणि आपण काय करतो, चेहऱ्याचं स्किन केअर करतो, केसांची काळजी घेतो, पण पायाचं मात्र राहूनच जातं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पावसात तुम्ही तुमचे पाय कसे नीट जपले पाहिजे, त्यांची काळजी कशी घेतली पाहिजे. So let's start. पावसाळ्यात पाय खराब झाले की बऱ्याच जणांना पायाला फंगल इन्फेक्शन, इचिंग होणं, पायांना सतत खाज सुटणं, सततच्या ओलाव्यामुळे, चिखलामुळे आणि साचलेल्या पाण्यामुळे पायांमध्ये इन्फेक्शन होण्याची शक्यता खूपच वाढत जाते. म्हणूनच सकाळी तुम्ही घरातून बाहेर पडायच्या आधी पायांना एखादा अँटीसेप्टिक पावडर किंवा टॅल्कम पावडर लावायला सुरुवात करा. हे अत्यंत गरजेचं असतं. यामुळे काय होतं, आपल्या पायाला ओलसरपणा हा टिकून राहतो आणि बॅक्टेरिया सुद्धा आपल्या जास्त वाढत नाही. शक्य असेल तेव्हा पाण्यात भिजलेली चप्पल किंवा बूट न घालता वॉटरप्रूफ फुटवेअर वापरावं, जसं की रबर सँडल्स, क्रॉक्स किंवा ओपन स्लीपर्स. हे फक्त स्टायलिश नाही तर साचलेल्या पाण्यापासून सुद्धा आपल्या पायांचं संरक्षण करतात. आणि हो, नायलॉनचे किंवा सिंथेटिक सॉक्स घालणं टाळा. त्याऐवजी तुम्ही कॉटन सॉक्स वापरा आणि तेही तुम्ही दररोज बदलायला विसरू नका. बाहेरून घरी आलात की लगेच पाय गरम पाण्याने धुवा. त्यात जर थोडंसं मीठ, डेटॉल किंवा टी ट्री ऑइल टाकलं तर पायात जमा झालेले बॅक्टेरिया हे लगेच पळून जातात. नेक्स्ट म्हणजे पाय व्यवस्थित सुकवणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. बोटांच्या मध्ये थोडंसं जरी पाणी साचलं तर इन्फेक्शन व्हायला सुरुवात होते. म्हणून काय करा तर आठवड्यातून एकदा तरी फूट सोक आणि हलकं स्क्रबिंग करा, ज्यामुळे टाचांमध्ये साठलेली घाण ही इझिली निघेल आणि तुमचे पाय सुद्धा मऊ राहतील. जर तुमच्या पायांना वास येत असेल तर लिंबाचा रस, बेकिंग सोडा आणि थोडं गुलाबजल घालून पेस्ट बनवा आणि ती तुमच्या पायांना लावा. याने तुमच्या पायांचा वास येणार नाही आणि तुमचे पाय हे फ्रेश राहतील. आणि एक छोटासा पण महत्वाचा पॉइंट, तो म्हणजे भिजलेले बूट, सॉक्स किंवा चप्पल दुसऱ्या दिवशी परत घालू नका. ते पूर्णपणे सुकवूनच तुमच्या पायात वापरा. पावसात नखांची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, कारण नखांमध्ये जमा झालेली माती किंवा चिखल यातून बॅक्टेरिया वाढतात आणि हेच बॅक्टेरिया तुमच्या शरीरात शिरून इन्फेक्शन किंवा आजारांना कारणीभूत ठरू शकतात. पावसाळ्यात नखं सुद्धा लवकर वाढतात, त्यामुळे त्यांची सुद्धा नियमित सफाई करणं हे अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याचदा खूप पावसात असल्यानं जर तुम्हाला तुमच्या पायांवर सूज जाणवत असेल, म्हणजे पायांवर जडपणा, दुखणं किंवा थोडीशी आग जाणवत असेल तर अशा वेळी काय करा, घरगुती आणि सोपा उपाय म्हणजे गरम पाण्यात थोडी तुरटी म्हणजे फिटकरी टाकून त्यात पाय तुमचे 10 ते 15 मिनिटं बुडवून ठेवा.
तुरटीमध्ये नैसर्गिक अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, जे आपल्या पायातील सूज, खाज, वास किंवा बॅक्टेरियाची वाढ ही कमी करण्यास अत्यंत मदत करतात. तुम्हाला असे काही प्रॉब्लेम जाणवले तर हा उपाय तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा केला तर पाय हलके वाटतात, सूज कमी होते आणि तुमच्या पायांची त्वचा ही मऊ राहते. इतकंच काय तर पायांची रात्री सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. रात्री झोपण्याआधी तुम्ही एखादं माइल्ड मॉइश्चरायझर किंवा नारळाचं तेल लावा, जेणेकरून टाचांना कोरडेपणा तुमच्या जाणवणार नाही. काहींच्या टाचा या पावसात फुटतात किंवा चालणं सुद्धा कठीण होतं, तर अशा वेळी सकाळी आणि रात्री दोन्ही वेळा टाचांना मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. आणि हो, पायांवर खाज, लालसरपणा किंवा पाणी येणं अशा लक्षणांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. ती फंगल इन्फेक्शनची सुरुवात असू शकते, म्हणून वेळेतच उपचार घ्या. तर मंडळी लक्षात ठेवा, फेशियल जितकं महत्वाचं आहे ना तितकंच foot care सुद्धा महत्वाचे आहे, विशेषतः पावसाळ्यात. ओलसर हवामान आणि साचलेलं पाणी तुमच्या पायासाठी धोका ठरू शकतं. त्यामुळे दररोजची पायांची स्वच्छता, योग्य फुटवेअर आणि थोडं घरगुती केअर यामुळे पावसाळ्याचे दिवस तुमचे ताजेतवाने आणि त्रासमुक्त जातील. मोठे खर्च किंवा ट्रीटमेंट्स न करता हे छोटे उपाय तुमचं आरोग्य आणि सौंदर्य दोन्ही जपतील. तर अशाच काही इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.